जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सिद्धेश्वर कुरोली तालुका खटाव येथे श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल महाराष्ट्र केसरी मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई देखील आला होता. सेमी क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 2 मधून ज्यावेळेस विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज विठ्ठल नाना फायनलसाठी पात्र करतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
चालू आले, कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल विठ्ठल आणि विठ्ठलानं बाजी मारली. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक नामवंत जॉकी आणि ज्या विठ्ठल ड्रायव्हरनं अखंड महाराष्ट्राला वेड लावलं, असा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक जुना आणि नामवंत जॉकी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. शेवटी अनुभव तो अनुभव.